नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, श्री गुरुचरित्र पारायण करण्याचे रहस्यमय आणि आध्यात्मिक फायदे आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहिण्यास विसरू नका. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या धक्काधक्कीच्या जीवनात प्रत्येकजण काही ना काही समस्यांनी त्रस्त आहे. घरातील शांतता हरवलेली आहे, नात्यांमध्ये वितुष्ट आलेले आहे, आरोग्याच्या समस्यांनी मन चिंतित आहे आणि मानसिक अस्वस्थतेने जीवन भारलेले आहे. या सर्व त्रासांवर एकच उपाय आहे, जो हजारो वर्षांपासून सिद्ध आणि प्रभावी मानला गेला आहे, तो म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. मग हे श्री गुरुचरित्र पारायण म्हणजे काय ते जाणून घेऊया. तर मंडळी, श्री गुरुचरित्र हा एक अद्वितीय आध्यात्मिक ग्रंथ असून दत्त संप्रदायातील श्रद्धावान भक्तांसाठी तो मार्गदर्शक दीप आहे. या ग्रंथात श्री नृसिंह सरस्वती यांचे जीवनचरित्र, उपदेश, चमत्कार आणि आध्यात्मिक साधनांचे मार्गदर्शन समाविष्ट आहे. हा ग्रंथ वाचताना प्रत्येक अक्षर मंत्रमय असून त्यातून उच्च आध्यात्मिक ऊर्जा निर्माण होते असे मानले जाते. त्यामुळे याला अमृतमय ग्रंथ असेही संबोधले जाते. मग ह्या श्री गुरुचरित्र पारायणाचे 12 प्रभावी फायदे कुठले आहेत ते जाणून घेऊया. तर मंडळी, पहिला म्हणजे संकटामधून मार्ग सापडतो. जेव्हा आयुष्यात मार्ग बंद होतात अशा वेळेस गुरुचरित्र पारायण एक मार्गदर्शक दीपस्तंभ ठरतो. अनेक अनुभवी भक्त सांगतात की पारायण दरम्यान किंवा नंतर आश्चर्यकारक सुटका होते. क्रमांक 2, शरीर व मन यांना बळ मिळते. या ग्रंथाच्या वाचनातून शरीरावरील रोग, मानसिक अशांती, तणाव आणि चिंता यापासून मुक्तता मिळते. आध्यात्मिक ऊर्जेमुळे जीवनात चैतन्य निर्माण होते. क्रमांक 3, घरात आनंददायक वातावरण निर्माण होते. पारायण सुरू केल्यावर घरात प्रसन्नता, शांती, सौहार्दता वाढते. नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घर हे देवालय बनते. क्रमांक 4, वास्तू व पितृदोष निवारण. संकल्पपूर्वक गुरुचरित्र पारायण केल्यास पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष यासारख्या अनेक सूक्ष्म त्रासांवर प्रभावी उपाय होतो. क्रमांक 5, जीवनमूल्यांचे मार्गदर्शन. श्री गुरुचरित्र केवळ चमत्कारिक प्रभाव नसून तो एक जीवन जगण्याचा शास्त्रशुद्ध मार्ग देखील शिकवतो. आदर्श जीवन, कर्तव्य, संयम आणि भक्ती यांचे शिक्षण यात आहे. क्रमांक 6, विशिष्ट उद्दिष्टांसाठी प्रभावी उपाय.
विवाहात अडथळा, नोकरी, शिक्षण किंवा आरोग्य यासारख्या अडचणींसाठी संकल्पपूर्वक पारायण अत्यंत फलदायी मानले गेले आहे. क्रमांक 7, सप्ताह पद्धतीचे आध्यात्मिक महत्त्व. 7 दिवसांचे पारायण करताना आहार, विहार व विचारांमध्ये सात्विकता ठेवणे आवश्यक असते. यामुळे वाचनाची ऊर्जा द्विगुणित होते आणि लवकर फलप्राप्ती होते. क्रमांक 8, गुरूंचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. श्री दत्तगुरूंचा आशीर्वाद हेच या पारायणाचे अंतिम उद्दिष्ट आहे. या ग्रंथाचे वाचन म्हणजे गुरूंच्या चरणी श्रद्धा अर्पण करणे होय. क्रमांक 9, दत्त जयंतीच्या निमित्ताने सामूहिक उपासना. भारतभर अनेक दत्त मंदिरांमध्ये सामूहिक पारायण केलं जातं. त्या दिवशीचा महाप्रसाद आणि भक्तिभावाची अनुभूती अविस्मरणीय असते. क्रमांक 10, ज्योतिषदृष्ट्या शुभ परिणाम. अनेक ज्योतिषी सांगतात की गुरुचरित्र पारायणामुळे जन्मपत्रिकेतील अनेक दोष शमवले जातात. याचा प्रभाव वाचकांच्या आयुष्यात चांगल्या घटनांच्या रूपात दिसून येतो. क्रमांक 11, भावना, भक्ती आणि विश्वास यांचा संगम. गुरुचरित्र पारायण हे फक्त वाचन नसून ते एक भावनिक आणि आध्यात्मिक अनुभूती आहे. मनोभावे वाचल्यास गुरूंचा अनुभव प्रत्यक्ष येतो असं भाविक सांगतात. क्रमांक 12, एकदा तरी अनुभव घ्या, आत्मशांतीची गुरुकिल्ली. या जन्मी एकदा तरी पारायण करून मन शांत, चित्त स्थिर आणि जीवन समृद्ध करण्याचा अनुभव जरूर घ्या. ही एक आत्मिक गुंतवणूक आहे जी आपल्याला अनेक पटींनी परत मिळते. आता शेवटी सांगायचे झाले तर श्री गुरुचरित्र पारायण म्हणजे केवळ धार्मिक परंपरा नव्हे, तर ती एक आध्यात्मिक साधना, स्वशुद्धीकरणाची प्रक्रिया आणि ईश्वराशी जोडणारा सेतू आहे. आजच्या काळात जिथे बाह्य सुखसुविधा असूनही अंतःकरण बेचैन आहे, तिथे हे पारायण म्हणजे आपल्या आत्म्यासाठी एक औषध आहे. याचा विचार जरूर करा. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असल्यास सर्व भक्तांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. गुरुकृपा सर्वांवर सदैव राहो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.